नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी विधानसभा निवडणुकीची तयारीला सर्वच राजकीय पक्ष सुरू झाले आहेत. त्यातच आता वंचित बहुजन आघाडी आणि बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेसाठी चांगली बातमी समोर येत आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने या दोन्ही पक्षांना विधानसभेसाठी निवडणूक चिन्हे बहाल केले आहे. त्याबाबतचे पत्रही जारी करण्यात आले आहे. त्यामुळे या दोन्ही पक्षांना राज्यातील 288 मतदारसंघात एक चिन्हावर निवडणूक लढता येणार आहे. याआधी प्रत्येक मतदारसंघात वेगवेगळ्या चिन्हावर या पक्षांना निवडणूक लढावी लागत होती आणि प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली वंचितला केंद्रीय निवडणूक आयोगाने नवे चिन्हे बहाल केले. त्यामुळे आता वंचित बहुजन आघाडीला गॅस सिलेंडर हे चिन्ह देण्यात आले आहे. त्याबाबत आयोगाने एक पत्रक काढून हे जाहीर केले आहे. तर वंचिताला याआधी वेगवेगळ्या चिन्हावर निवडणूक लढावी लागत होती. कधी कप, कधी बशी तर कधी गॅस सिलेंडर या चिन्हावर निवडणूक लढावी लागत होती. मात्र यावेळी तसे होणार नाही. वंचित ज्या मतदारसंघात आपले उमेदवार उभे करेल त्यांना सिलेंडर हे चिन्ह मिळणार. त्यामुळे चिन्हाबाबतची वंचिताचा प्रश्न सुटणार आहे. आणि बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेलाही नवे चिन्ह केंद्रीय निवडणूक आयोगाने दिले आहे. प्रहार संघटनेला महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक आता बॅट या चिन्हावर लढत येणार आहे. तर हे चिन्ह आयोगाने प्रहार संघटनेला देऊन केले आहे. तर प्रहार संघटनेलाही याआधी वेगवेगळ्या चिन्हावर निवडणूक लढावी लागत होती. मात्र यावेळी स्थिती बदलणार आहे. बच्चू कडू यांनी विधानसभेला जास्तीत जास्त उमेदवार मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. शिवाय तिसऱ्या आघाडीलाही त्यांनी तयारी सुरू केली आहे. आणि 2019च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत वंचिताने चांगली मत मिळावीत, त्याचा बऱ्यापैकी फटका काँग्रेस राष्ट्रवादीला बसू शकतो. आणि काँग्रेस आघाडी सत्तेपासून वंचित राहिली होते. मात्र ही कामगिरी 2024च्या निवडणुकीत वंचिताला करावी लागत आहे. तर महाविकास आघाडीने लोकसभेला घवघवीत यश मिळावेत, काही जागा वंचितामुळे आघाडीच्या हातातून गेल्या तर सत्ते आली. आता विधानसभा निवडणूक होत आहे. या निवडणुकीत वंचिताला दणका देणार ही निवडणुकीनंतर स्पष्ट होईल. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.